काही काळांतराने भास्कर जाधवला पण लाज नाही वाटली तर आम्हाला विचारा, कारण भास्कर जाधव हे काय आता चाललेलं काय नाही हे तुम्हाला थोड्या दिवसानंतर काळांतराने कळल ते. आणि मग तेव्हा हायच भास्कर जाधवांनी जर नाही ते वक्तव्य पाठीमागे घेऊन दुसरं वक्तव्य केलं तर मग आम्हाला विचारा दोघांना. काही काळांतराने भास्कर जाधवला पण लाज नाही वाटली तर आम्हाला विचारा, कारण भास्कर जाधव हे काय आता चाललेलं काय नाही हे तुम्हाला थोड्या दिवसानंतर काळांतराने कळल ते. आणि मग तेव्हा हायच भास्कर जाधवांनी जर नाही ते वक्तव्य पाठीमागे घेऊन दुसरं वक्तव्य केलं तर मग आम्हाला विचारा दोघांना. काही काळांतराने भास्कर जाधवला पण लाज नाही वाटली तर आम्हाला विचारा, कारण भास्कर जाधव हे काय आता चाललेलं काय नाही हे तुम्हाला थोड्या दिवसानंतर काळांतराने कळल ते. आणि मग तेव्हा हायच भास्कर जाधवांनी जर नाही ते वक्तव्य पाठीमागे घेऊन दुसरं वक्तव्य केलं तर मग आम्हाला विचारा दोघांना.